नमस्कार, मी योगेश कुकडे, ॲग्रिकल्चरवाला 24/7 या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा एकदा आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आहे. आजचा आपला विषय आहे पिकांवर येणाऱ्या महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडींची ओळख आणि त्यावरील उपाययोजना. तर जे आपण मुख्यत्वे जे आपण पिकं घेत असतो खरीप, रब्बी आणि उन्हाळी या हंगामामध्ये, या पिकांवर रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून पडतो. तर यामध्ये महत्त्वाच्या ज्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत त्या कोणत्या आहेत आणि याच किडींपासून जे आहेत विषाणूजन्य रोगांचा प्रसारसुद्धा होतो. तर या किडींची माहिती आपण देणार. यामध्ये महत्त्वाची जी कीड आहे त्यामध्ये मावा, तुडतुडा, फुलकिडी, पांढरी माशी, कोळी ज्याला आपण माईट म्हणतो, या ज्या आहेत महत्त्वाच्या रसशोषण करणाऱ्या किडी आहेत. ह्या वेगवेगळ्या पिकांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे रोग या विषाणूजन्य रोगाच्या यांच्या माध्यमातून पसरतात. जसे की आपलं कपाशीवरील जर आपण म्हटलं चुरडा हा रोग हा मावा या किडींच्या रसशोषण केल्यामुळे आपल्याला झाडाची पाने आकसल्या स्वरूपाचे दिसतात. तर मिरची या पिकामध्ये जो बोकड्या येतो तो फुलकिडी या रसशोषण करणाऱ्या किडींमध्ये आपल्याला दिसून येतो. तर उन्हाळी मूग या पिकांमध्ये जो व्हायरस येतो तर हा व्हायरस हा तुडतुडा आणि पांढरी माशी आणि कोळी ज्याला आपण माइट्स म्हणतो याच्या रसशोषण केल्यामुळे त्याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. या होत्या आपल्या महत्त्वाच्या रसशोषण करणाऱ्या किडी आणि त्याच्यामुळे होणारे विषाणूजनित रोगाचे प्रसार. या किडींच्या नियंत्रणाकरिता सर्वप्रथम आपल्याला या किडींची जीवनक्रम आणि या किडी कोणत्या कालावधीमध्ये कोणत्या पिकावर येतात याची माहिती असणे आवश्यक असते. तसेच या किडीचा जो कालावधी असतो तो प्रत्येक पिकासाठी ठरलेला असतो. त्याच्यामध्ये आपण बघितलं की जून जुलै ते ऑक्टोंबर ते सप्टेंबर या दरम्यान आपल्याला मावा आणि फुलकिडी या किडींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतो. तसेच डिसेंबरपासून ते आपण मार्चपर्यंत आपण बघितलं तर बहुतेकदा आपण फुलकिडी आणि तुडतुडा आणि पांढरी माशी या किडींचा आणि कोळी या किडींचा आपल्याला रसशोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव या आपल्याला हंगामामध्ये किंवा कालावधीमध्ये आपल्याला दिसून येतो वेगवेगळ्या पिकांवर. तर या प्रकारच्या किडी ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर शेती पिकातील उत्पन्नामध्ये घट आणण्याकरिता कारणीभूत ठरतात. अशा किडींवर नियंत्रणाकरिता सर्वप्रथम या किडीचं निरीक्षण करण्याकरिता आपल्याला त्यांची आपल्याला जीवनक्रम किती आहे, कसा आहे आणि त्यावर आपल्याला त्याची आर्थिक नुकसानीची पातळी किती आहे ही माहिती असणे आवश्यक असतं. यामध्ये या किडींमध्ये या ज्या महत्त्वाच्या रसशोषण करणाऱ्या किडी यांचा जीवनक्रम हा अत्यल्प स्वरूपाचा असतो. म्हणजेच काही किडींचा 4 ते 5 दिवसाचा असतो तर काही 10-12 दिवसाचा, या अंतराने या किडींचा जीवनक्रम असतो, म्हणजे जगण्याचा कालावधी असतो. या किडींची जे आर्थिक नुकसानीची पातळी आहे ते वेगवेगळ्या पिकांवर वेगवेगळ्या स्वरूपाची असते. काही पिकांवर जर मावा किंवा तुडतुडा या पिकांचा जो पिल्लं असते यांचे जे प्रति झाड 4 ते 5 पिल्लं जर आढळून आले तर ती त्याच्यासमोर आढळून आले तर ती आर्थिक नुकसानीची पातळी गाठली आहे असे समजावे.
या पांढरी माशी, फुलकिडी या किडींचे 8 ते 10 पिल्ली किंवा मग पतंग जर आपल्याला एका झाडावर आढळून येत आहेत तर समजून जायचं की आपली आर्थिक नुकसानीची पातळी या किडींनी ओलांडलेली आहे. तर ते याच्याकरिता आपल्याला या आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडण्याच्या आधीच आपल्याला यावर उपाययोजना करणे गरजेचं असते. त्याकरिता आपल्याला वेळोवेळी आपण फवारणीवेळीस निरीक्षण करणे महत्त्वाचं ठरते. त्यावेळेस निरीक्षणात्मक केल्यानंतर आपल्या पिकांमध्ये आपल्याला जर आढळून येत आहे की आपली आर्थिक नुकसानीच्या पातळीच्या आधीच आपल्याला यामध्ये उपाययोजना करणे महत्त्वाचे ठरते. त्यामध्ये आपण ज्या या किडींवर नियंत्रणाकरिता आणि यापासून पसरणाऱ्या विषाणूजन्य रोग यांच्या नियंत्रणाकरिता आपल्याकरिता काही जे कीटकनाशक आहेत, ज्यामध्ये आपल्याला आंतरप्रवाही कीटकनाशक, ज्यांना आपण सिस्टेमिक इन्सेक्टिसाईड असे सुद्धा म्हणतात, त्यांचा वापर करावा लागतो. त्यामध्ये महत्त्वाचे जे आंतरप्रवाही कीटकनाशक आहेत त्यामध्ये imidacloprid, monocrotophos, fipronil, flonicamid, ethion, malathion, buprofezin, acephate ही जे आहेत ते महत्त्वाची आणि विषाणूजन्य रोगांचा प्रसार रोखण्याकरिता आणि या किडींवर नियंत्रणाकरिता ही या कीटकनाशकांचा आपण वेळोवेळी वापर करावा. तसेच या किडीमध्ये फवारणी कधी केली पाहिजे आणि कशा प्रमाणामध्ये केली पाहिजे, म्हणजे या रोग फवारणी करण्याच्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम धुऱ्याच्या आपल्या शेताच्या चारही बाजूंनी पहिल्यांदा आपल्याला फवारणी करताना शेताच्या चारही बाजूंनी फवारणी करून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्या मध्यस्थी भागामध्ये आपल्याला फवारणी करायची आहे. या किडींमुळे इतर पिकातसुद्धा असेच काही प्रमाणामध्ये रोग आपल्याला आढळून येतो. तर या किडींच्या याच्यामध्ये जो जीवनक्रमचा कालावधी असतो, वातावरण, टेम्परेचर या प्रमुख काही घटक असतात, ज्यामुळे वेळोवेळी आपल्याला निरीक्षणात्मक करून त्यावर उपाययोजना करणे गरजेचं असतं. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.